बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
पन्हाळ्यासह महाराष्ट्रातील 11 आणि तामिळनाडूमधील एक अशा 12 किल्ल्यांचे जागतिक वारसा स्थळ म्हणजे वर्ल्ड हेरिटेजमध्ये समावेश होणार आहे. या दरम्यान ऑक्टोबर महिन्यात युनेस्कोच्या पथकानं पन्हाळागडाची पाहणी देखील केली होती. पण प्रशासन आणि स्थानिक नागरिकांच्या सुसंवादाचा अभाव असल्याने वर्ल्ड हेरिटेज संदर्भात अनेक प्रश्न निर्माण झाले होते आणि यामुळेच पन्हाळा जागतिक वारसा स्थळात नको म्हणून नागरिकांकडून सूर उमटू लागले. त्याच अनुषंगानं आज शुक्रवारी दुपारी जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि स्थानिक नागरिकांच्यात बैठक पार पडली. यावेळी स्थानिक नागरिकांनी जिल्हाधिकाऱ्यांना प्रश्न उपस्थित करून शंका मांडल्या, त्याला जिल्हाधिकाऱ्यांनी समाधानकारक उत्तरे दिली. या युनेस्कोच्या समितीमध्ये गडावरील 10 नागरिकांना समावेश करण्याचे आवाहन देखील जिल्हाधिकाऱ्यांनी यावेळी केले. जिल्हाधिकाऱ्यांच्या भेटीसाठी पन्हाळगडावरील सर्व व्यावसायिकांनी व्यवसाय बंद करून बैठकीला आपली उपस्थिती दर्शवली. यावेळी पन्हाळा शाहूवाडीचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, तहसीलदार माधवी शिंदे, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, पन्हाळा नगर परिषदेचे मुख्याधिकारी चेतन कुमार माळी, भारतीय पुरातत्व विभागाच्या फाल्गुनी काटकर यांच्यासह पन्हाळगडावरील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पन्हाळा किल्ल्याचं जे जागतिक वारसा स्थळामध्ये जे नामांकन होणार आहे आणि त्या अनुषंगाने 5 ऑक्टोबरला एक्सपर्ट टीमची जी व्हिजिट झालेली होती आणि एक्सपर्ट टीमची व्हिजिट होतानाही सर्व नागरिकांशी संवाद साधून लोकसहभागातूनच आपण सर्व तयारी केलेली होती. परंतु त्यानंतर अचानक काही गैरसमजातून किंवा आत्ता बैठकीमध्ये जसं नागरिकांनी सांगितलं तसं काही अफवांमुळे काही लोकांच्या मनामध्ये कन्फ्युजन होतं, ते दूर करण्यासाठी सर्व नागरिकांच्या विनंतीनुसार आज मी इथे पन्हाळा क्लब हाऊसमध्ये बैठक घेतली. जमलेल्या सर्व नागरिकांनी त्यांच्या ज्या काही शंका आहेत त्या मांडल्या, त्याच्यावरती उत्तरंसुद्धा प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आणि एकंदरीत एक चांगल्या पद्धतीचा संवाद नागरिकांमध्ये आणि प्रशासनामध्ये झाला आणि या संवादांती नागरिकांनीसुद्धा समाधान व्यक्त केलं. आणि यानंतर जागतिक वारसा स्थळाच्या अनुषंगाने जी तयारी आपली पन्हाळ्याची सुरू आहे आणि याशिवाय पन्हाळ्याचा जो काही सस्टेनेबल विकास चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, पर्यटकांना सुविधा देणं असेल किंवा इतर विकासाच्या ज्या योजना असतील त्यामध्ये नागरिकांना सहभागी करून घेण्यासाठी नागरिकांच्या विनंतीनुसार 5 पुरुष आणि 5 महिला यांची नावंसुद्धा आपण देण्याचं सर्वांना सुचवलं आणि ती नावं आल्यानंतर यापुढे जी प्रशासनाच्या समितीकडून जी कारवाई केली जाणार आहे त्यामध्ये या समितीच्या सदस्यांनासुद्धा कॉन्फिडन्समध्ये घेतलं जाईल, त्यांनासुद्धा माहिती दिली जाईल आणि कोणतीही गैरसमज ही प्रोसेस चालू असताना लोकांच्या मनामध्ये राहणार नाही, त्यासाठी प्रशासन पूर्णपणे दक्ष राहील आणि चांगल्या पद्धतीने या विषयांमध्ये असेल किंवा पन्हाळा पर्यटन स्थळ म्हणून विकासामध्ये पुढे जाण्यामध्ये लोकांचा सहभाग घेऊन प्रशासन पुढे जाईल.